कधी असं वाटते का की नशीब तुझ्या विरोधात आहे, प्रयत्न केलंस पण यश तुझ्या हातातून निसटते? मग ही कविता आपल्यासाठी आहे. ही आहे त्या प्रत्येकासाठी जो थकला आहे पण अजूनही स्वप्न बघतोय, कारण नशीब लिहायचं काम देवाने नाही, तूच करायचं आहेस. नमस्कार, सर्वांचं ब्रेन बूम या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. ही कविता माझ्या खास व्ह्युअर्ससाठी आहे, जे माझ्या चॅनलवरती आहेत त्यांच्यासाठी. आवडले तर एक लाईक नक्की करा, कारण शेवटपर्यंत ही कविता पहा, कारण सेल्फ मोटिवेशनसाठी आपण ही कविता आपल्यासाठी या चॅनलवरती आणलेली आहे. क्षण आरशात बघ स्वतःकडे, तू पाहतोस एक चेहरा, पण त्या चेहऱ्यामागे आहे एक शक्ती. ती शक्ती जी कधी थकते, कधी रडते, पण थांबत नाही. ती शक्ती म्हणजे तू आहेस. लोक म्हणतील तू नाही करू शकत, जग सांगेल तुझ्या ते नाही, पण आठव त्या दिवशी जेव्हा तू पहिल्यांदा रडलास तरी उठलास ना, मग आज का थांबतोस रे? जीवन सोपं नसतं, कारण सोपं असतं तर सगळे विजेते झाले असते. पण यश त्यांनाच मिळतं जे थकले नाही तरी चालत राहतात, पडले तरी उठतात आणि हार मानली तरी स्वप्न सोडत नाही. तू म्हणतोस माझं नशीब साथ देत नाही, पण नशीब लिहायचं काम देवाने नाही, तुझ्या हातात दिले. होय, तू तुझं नशीब आहेस, तूच तुझ्या शत्रू आणि तूच तुझा देव आहेस. जेव्हा तू म्हणतोस मी करू शकतो, तेव्हा संपूर्ण विश्व तुझ्यासाठी रस्ता तयार करत असतं, कारण विश्वाचं हीच किल्ली आहे जी अशक्य दार उघडते. तू चाल, पाय दुखते तरी चाल, मन थकलं तरी चाल, कारण थांबलास तर सगळं संपत आणि चाललास तर एक दिवस जग तुला ओळखेल. तू मेहनत कर, पण परिणामाची चिंता करू नको. प्रत्येक थेंब घाम एक दिवस यशात रूपांतरित होतं आणि तेव्हा लोक विचारतील तू एवढं कसं केलास, तेव्हा हसून सांग मी थांबलो नाही म्हणून. लक्षात ठेव, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर देवही विश्वास ठेवतो. म्हणून उठ आता, तुझ्या भीतीला जाळ, तुझ्या स्वप्नांना पंख दे आणि जगाला दाखव, फक्त तू जिवंत आहेस, तू जिंकण्यासाठी जन्मलास, म्हणून तू चेतावणार आहेस. कविता कशी वाटली? चांगली वाटली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्रेन बूम मराठी या.